हॅलो.
बोला.
हा सर, आपण या अगोदर अंदाज घेतलेला आहे पाठी मागील आठवड्यामध्ये. तर आता शेतकऱ्यांना असा प्रश्न पडलाय, त्यामध्ये अहिल्यानगर जिल्हा असेल, बीड जिल्हा असेल, धाराशिव असेल, या सर्व जिल्ह्यांचा जर आपण विचार केला तर पाऊस खूप कमी पडलाय.
हो.
त्यामुळं मग आता या सर्व भागातील शेतकऱ्यांना पावसाची प्रतीक्षा आहे आणि मग हा जो येणारा आठवडा आहे संपूर्ण, तर तो संपूर्ण महाराष्ट्रासाठी कसा राहील?
अतिशय चांगला अशा प्रकारचा पावसाळी आठवडा आहे हा. एकवीस बावीस पासून पावसाला सुरुवात होईल सत्तावीस तारखेपर्यंत.
हो.
आणि तुम्ही ज्या जिल्ह्यांचं नावं घेतली त्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये आता नाशिक आणि उत्तर महाराष्ट्रातला पाऊस कमी होणार आहे.
हो.
तर तिथे सव्वीस सत्तावीस ला पावसाची शक्यता आहे. मात्र एकवीस पासून पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, लातूर, सोलाशिव सोलापूर, धाराशिव, नांदेड, परभणी, बीड, अहिल्यानगर आणि जालना जिल्ह्यामध्ये किंवा थोडंफार यवतमाळ आणि बुलढाण्याच्या काही दक्षिणी भागामध्ये पावसाचं प्रमाण वाढणार आहे.
हं. हं.
आणि विदर्भात पाऊस भरपूर होणार आहे, दक्षिण कोकणात भरपूर पाऊस होणार आहे आठवड्यामध्ये. त्यामुळे या भागात शेतकऱ्यांची सगळी पिकांना जीवदान मिळणार आहे.
हो, नक्कीच. सर, काही शेतकरी बांधवांना असा प्रश्न पडलाय की म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्रात दोन हजार पंचवीस मध्ये जो पाऊस पडलाय तर तो पन्नास टक्के पाऊस झालाय. मग हा जो पन्नास टक्के भाग आहे तर या भागामध्ये दुष्काळ पडेल का काय, असं शेतकऱ्यांना वाटतंय, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
महाराष्ट्रामध्ये बिलकुल दुष्काळ पडणार नाही.
हो.
पुढील दोन महिने महाराष्ट्राच्या पावसाचे आहेत. अजून सव्वा दोन ते अडीच महिने पावसाळा बाकी आहे आणि या काळात विशाखापट्टणमच्या दरम्यान बंगालच्या उपसागरात कमी दाब निर्माण होतात आणि ते आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि महाराष्ट्र असे जातात नाश गुजरातकडे.
हो. हं.
त्यामुळे या दोन महिन्यामध्ये खूप चांगला पाऊस महाराष्ट्रामध्ये होणार आहे.
हो, नक्कीच. सर, म्हणजे आता शेतकरी बांधवांना असं वाटतंय की या वर्षीचा आपण दोन हजार पंचवीसचा जर विचार केला तर यावर्षी मान्सून जो आहे तर तो लवकर महाराष्ट्रामध्ये दाखल झाला आणि मे महिन्यामध्ये जास्त पाऊस झाला, त्यानंतर जून महिन्यामध्ये पाऊस कमी झाला. मग आता येणाऱ्या काळामध्ये म्हणजे मान्सून लवकर आल्याचा परिणाम हा शेतकऱ्यांसाठी होतोय का, असाही शेतकऱ्यांना प्रश्न पडतोय.
अगदी बरोबर आहे. मे मध्ये कमी पाऊस व्हायला पाहिजे. केवळ मशागतीचा पाऊस मे मध्ये होणं अपेक्षित असतं.
हो.
पण मे मध्येच नद्यांना पूर आले, विहिरींना बोरला पाणी आलं, एवढा पाऊस झाला आणि एवढा पाऊस त्यावेळेस अपेक्षित नसतो.
हो. हो.
तर जो जून मध्ये पाऊस व्हायला पाहिजे तोच मे मध्येच झाला आणि तो पण चौदा मे ते अगदी एकतीस मे पर्यंत होता.
हो. हो.
त्यामुळे मग या पावसाने जूनच्या पावसाचं पूर्ण गणित बिघडवलं.
आणि त्याचाच परिणाम थोडा मग जुलैवर राहिलाय.
हो.
परंतु तसं जर आपण बघितलं तर जुलै महिन्याचा पॅटर्न जो असतो पावसाचा तो कोकण आणि पूर्व विदर्भ असतो आणि त्या ठिकाणी समाधानकारक पाऊस आहे.
हो. ठीक आहे सर. तर आतापर्यंतचा आपण अंदाज पाहिलेलाच आहे. परंतु आता जो जुलै महिना आहे तर जुलै महिन्याचा शेवटचा आठवडा म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रासाठी चांगला राहील की त्यामध्ये काही बदल होईल?
ते आता एकवीस, बावीस, तेवीस चांगला पावसाचा अंदाज आहे. थोडं सव्वीस सत्तावीस लाही बऱ्याच भागात पाऊस चांगला राहणार आहे.
हो.
कमी दाबाचा प्रभाव विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात पडणार आहे सव्वीस सत्तावीस ला, त्यामुळे या ठिकाणी पाऊस वाढणार आहे. त्यामुळे हा आठवडा तसा चांगला आहे. परंतु अठ्ठावीस नंतर थोडं प्रमाण दोन चार दिवस कमी होईल पावसाचं आणि मग पुन्हा एखादी नवीन हवामान प्रणाली क्रिएट झाली बंगालच्या उपसागरात की मग त्याचं वातावरण तयार झालं की मग पुन्हा पावसाला सुरुवात होईल.
हो. हो, नक्कीच. तर म्हणजे शेतकरी बांधवांना खरं तर आपण जर पाहिलं तर अहिल्यानगर, धाराशिव, बीड या जिल्ह्यातील शेतकरी बांधव खरोखर खूप चिंतेत असतात. म्हणजे त्यांना पाऊस खूपच कमी झालाय आणि तुम्ही जो अंदाज देताय तर त्या अंदाजानुसार शेतकरी बांधवांना थोडासा दिलासा मिळतोय. त्याबद्दल खरोखर तुमचे धन्यवाद सर.
ओके, धन्यवाद.
ठीक आहे.